कोटी सदस्य संख्या असलेला भारतीय जनता पक्ष पुढच्या पंधरा दिवसामध्ये करण्याची आमची योजना आहे एक जानेवारी पासून आम्ही या संघटन पर्वाला सुरुवात केली आहे पाच तारखेला माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी आणि महाराष्ट्रातले सर्वच नेते बूथ वर जाऊन प्राथमिक ड्राईव्ह आम्ही केला संघटन पर्वाचा दुसरा ड्राईव्ह दहा तारखेला घरचलो अभियान घर चलो अभियानाच्या अभिया। माध्यमातून प्रत्येक घरी जाऊन सदस्यता प्राथमिक सदस्यता नोंदणी करणे प्राथमिक सदस्यता जनतेला देणे ज्यांना ज्यांना भारतीय जनता पक्षाच्या संघटनेशी जोडायचा आहे त्यांनी प्राथमिक सदस्यता स्वीकारले याकरता हा ड्राईव्ह आहे आमचे सर्व आमदार खासदार मंत्री आमचा संपूर्ण लोकप्रतिनिधी पंचायत ते पार्लमेंट पर्यंतचे लोकप्रतिनिधी आणि बूथ अध्यक्षापासून तर प्रदेश अध्यक्षापर्यंत सर्व संघटना ही दहा तारखेला प्रत्येक बूथवर आम्ही पन्नास चाळीस पन्नास घरी जाऊ आणि त्या दिवशी घरचरो अभियान करू पुन्हा एक दोन ड्राईव्ह होतील आणि या ड्राईव्ह मध्ये आम्ही ठरवलं आहे की दीड कोटी सदस्यता संख्या असलेला भाजप महाराष्ट्रातला आणि सर्वात मोठा पक्ष महाराष्ट्रातला भाजप जसं देशामध्ये आणि आपण पाहिलं तर देशामध्ये आमचा जो पक्ष आहे हा जगातला सर्वात मोठा पक्ष म्हणून आम्ही या ठिकाणी आहोत जगातली सर्वात जास्त सदस्यता अभियान आणि नोंदणी असलेला पक्ष आम्ही आहोत त्याच पद्धतीने महाराष्ट्रात सुद्धा आम्ही हा अभियान करतो आहे मला विश्वास आहे की महाराष्ट्रातील जनता मोदींच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पक्षामध्ये मोठ्या प्रमाणावर या संघटन पर्वामध्ये सहभागी होईल आणि दीड कोटी सदस्य संख्या आम्ही पूर्ण करू या अभियानाचे प्रमुख माननीय रवी चव्हाण जी आहेत त्यांचाही या विषयाचा प्रवास सुरू झाला आहे आपल्या माध्यमातून मी अं महाराष्ट्राच्या विनंती करतो की विकसित देशाचा संकल्प मोदीजींनी केला आहे विकसित महाराष्ट्राचा संकल्प देवेंद्रजींनी केला आहे या संकल्पाला साथ देण्याकरता आपण सर्वांनी भारतीय जनता मध्ये या अभियानामध्ये सहभागी व्हावं अशी विनंती मी आपल्या माध्यमातून जनतेला करतोय नागरिकांना करतोय कालच आपल्याला माननीय मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं आहे केंद्राच्या ज्या काही एसओपी येतील त्या महाराष्ट्र आणि केंद्र सरकारमधून जे काही महाराष्ट्रामध्ये प्रत्येक का प्राथमिक केंद्रापर्यंत उपकेंद्रापर्यंत गावागावातल्या ज्या आपल्या आरोग्य विभागाचे सेंटर्स आहेत तिथपर्यंत जी यंत्रणा आहे आणि काही आपल्या महाराष्ट्रातल्या मेडिकल सायन्सची जी पूर्ण यंत्रणा आहे तर मला वाटतं या दोन्ही यंत्रणा यावर लक्ष देऊन आहेत मान्य मुख्यमंत्री आणि आमचे सर्व मंत्री यावर लक्ष देऊन आहेत जिल्ह्यातले आपले सर्व आमदार हे लक्ष देऊन आहेत मला वाटतं याच्यामध्ये चांगल्या पद्धतीचं जनतेला प्रयत्न करू नव्हतो आता नाही प्राथमिक सदस्यता ही राज्यामध्ये कोणी घेऊ शकत हो ज्याला ज्यांना मान्य मोदीजी देवेंद्रजी आणि आम्ही सर्व लोकांसोबत काम करायचं आहे पण ऍक्टिव्ह मेंबरची मेंबरशिप वेगळी एका बुथवर आम्ही पाच ऍक्टिव्ह मेंबर या अभियानानंतर करणार आहोत जे ऍक्टिव्ह असणार आहे बुथ अध्यक्ष आणि बुथची समिती ही आम्ही ऍक्टिव्ह मेंबरशिप मध्ये कन्वर्ट करणार आहोत आणि त्यांना शंभर रुपये भरून आपल्याला ऍक्टिव मेंबरशिप घेता येणार आहे राज्यामध्ये पाच लक्ष कार्यकर्त्यांना आम्ही ऍक्टिव्ह मेंबर करणार आहोत ऍक्टिव्ह मेंबर केल्याशिवाय आम्हाला त्याला पदाधिकारी करता येत नाही म्हणजे निवडणुका लढायच्या असतील पंचायतच्या ग्रामपंचायतच्या सदस्यांच्या जनप्रतिनिधी व्हायचं असेल ते पार्लमेंट पर्यंत त्यांना आम्हाला ऍक्टिव्ह मेंबर करावंच लागतं आम्ही पाच लक्ष ऍक्टिव्ह मेंबरचं जे आमची योजना आहे ती आम्ही ही दीड कोटीची सदस्य संख्या झाल्यानंतर ती योजना आमची चालू होणार आहे आणि त्यानंतर आमच्या बूथ अध्यक्षाच्या निवडी आहे तालुका अध्यक्षाच्या निवडी आहे जिल्हा जिल्हाध्यक्षाची निवडी आहे प्रदेश अध्यक्षाची निवड आहे या प्रक्रियेला समोर जावंच लागतं त्यामुळे मेंबरशिप आम्हाला करावीच लागणार आहे आमचं टार्गेट निश्चितपणे तीन चार ड्राईव्ह आम्ही केलं तर पूर्ण होईल दहा तारखेच्या ड्राईव्हवर खर्च होत आहे आमच्या मोर्चा त्याही व्यवस्थित पद्धतीने या ठिकाणी काम आहे यामध्ये एका व्यक्तीला त्यामुळं अडीचशे प्राथमिक सदस्य नोंदवतात एका व्यक्तीला एका पदाधिकाऱ्याचा त्यामुळं थोडं सर्वच पदाधिकारी आता कामात लागणार आहे मला वाटते आमच्याकडे एवढी मोठी टीम आहे की अडीचशे प्रत्येकाने जरी केले तरी दीड कोटी टार्गेट पूर्ण होईल आणि बारा तारखेच्या अधिवेशनामध्ये आमचे पंधरा हजार प्रतिनिधी येणार आहेत बारा तारखेच्या शिर्डीच्या अधिवेशनात महाराष्ट्रातले पंधरा हजार प्रतिनिधी येणार आहेत ते सुद्धा येताना एक, एक दोनशे पन्नास सदस्य संख्या करून येतील असंही आम्ही त्या ठिकाणी त्यांना टार्गेट दिला आहे तर मला वाटतं टार्गेट एवढंच आहे की आम्ही त्यांचे मतं घेतले आहेत ज्यांनी आम्हाला ज्या परिवाराने मतं दिल्या आहेत ते मतदार आम्हाला माहिती आहे ते परिवार आम्हाला माहिती आहे आमच्या भूत अध्यक्षाला माहिती आहे आमच्या स्थानिक पदाधिकारला माहिती आहे जे आमच्या महायुतीच्या सरकारच्या निवडणुकीमध्ये ज्यांनी आम्हाला मतदान तार्वान्य। केलं त्या सर्वांना ॲक्टिव त्या सर्वांना आम्ही बगलशी घेतोय भेटी त्या भेटी दरम्यान सूर्य जसना महायुक्त एक आमदार आहे ते याबद्दल मी म्हटलं सांगितलं आहे की सुरेश दसांना त्यांच्याकडे काही वेगळी माहिती असेल ती वेगळी माहिती माननीय मुख्यमंत्र्यांना दिली पाहिजे सरकार म्हणून आणि पक्ष म्हणून काही सांगा तर मला सांगितलं पाहिजे मी त्यांना आज वेळ दिलेला आहे मी आता बोलणार आहे पुन्हा एकदा परवा बोलणं झालं होतं तर मी संघटन म्हणून त्यांच्याशी बोलणार आहे आणि माननीय देवेंद्रजींना बहुतेक आजच्या खरी आहे की सरकार म्हणून त्यांना देवेंद्रजींना जे काही सांगायचं असेल अॅडिशिअल माहिती ते द्यावी संघटनेत काही अडचणी असतील तर मला सांगावं तुमच्या आता यामध्ये मी बोललो तर राजकारण होईल आत्महत्येच्या विषयावर शेतकरी आत्महत्येपूर्वी राजकारण करू नये पण महाराष्ट्रामध्ये तो काळ बघितलाय आपण या काळामध्ये देशात काँग्रेस महाराष्ट्रात काँग्रेस जिल्ह्याच्या जिल्हे आत्महत्याग्रस्त होते पूर्व विदर्भात जर विचार केला तर वर्धा यवतमाळ इतक्या आत्महत्या झाल्या की केंद्राला नोंद द्यावी लागली त्या जिल्ह्याला आत्महत्याग्रस्त जिल्हे घोषित करावे लागले मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी अ झाला मोठ्या पद्धतीने त्या ठिकाणी काँग्रेसच्या काळामध्ये त्या जिल्ह्यामध्ये हजारो शेतकरी आत्महत्या करत होते पण शेतकऱ्यांनी आत्महत्या करू नये त्यांचे प्रश्न सोडवलेच पाहिजे त्यांच्या पाठीशी सरकार झालंच पाहिजे आम्ही सर्व पाठीशी आहोत पण माझी विनंती आपल्या माध्यमातलं शेतकऱ्यांना आहे विरोधकांचं राजकारण जाऊ द्या कुठल्याही परिस्थितीमध्ये आत्महत्या काही पर्याय नाही त्यातलं मार्ग निघू शकतात आणि महाराष्ट्राचं सरकार मार्ग काढायला तयार आहे मी आपल्या माध्यमातून शेतकऱ्यांना हात जोडून विनंती करतो की आत्महत्येचा पर्याय जोडू नका आज साडे बारा एक वाजता आपण इथं आहे पुण्यातले पाच उपाठा चे नगरसेवक भाजप मध्ये पक्ष प्रवेश करताय पक्षाची ताकद पुण्यामध्ये वाढणार आहे आणि आम्ही आपल्या माध्यमातून अनेक लोकांना विनंती करतो की जे समाजातील उत्कृष्ट कार्यकर्ते आहेत कुठल्याही पक्षामध्ये असो त्यांनी सरकारच्या योजना केंद्र सरकारच्या योजना गरीब माणसापर्यंत पोहोचवण्याकरता महाराष्ट्राला मदत करण्याकरता आपल्या पक्षाम ते पक्षामध्ये आले तरी आम्ही त्यांचा पक्ष प्रवेश करू आणि त्यांना मुख्य धारेमध्ये घेऊ माननीय मुख्यमंत्री आधीच सर्व विभागाचे प्रधान सचिव त्यांचे अतिरिक्त मुख्य सचिव जे काय असतील एसीएस असतील तर यांची सर्वांची ऑलरेडी अलेपणा बैठका घेतल्या आहेत त्या खात्याचं बऱ्या बऱ्यापैकी प्रेझेंटेशन मुख्यमंत्री कार्यालयात दिलेलं आहे त्यामुळं थोडं मागे पुढे झाले असेल चार देण्याकरता सरकार ने अपना काम सुरू के महाराष्ट्र तो में भारतीय जनता पार्टी की इकाई एक करोड़ पचास लाख परिवारों को भारतीय जनता पार्टी का प्राथमिक सदस्यता सदस्यता बनाना चाहती है जो जो भारतीय जनता पार्टी से जुड़ना चाहते हैं, जो जो माननीय प्रधानमंत्री मोदी से जुड़ना चाहते हैं, हमारे देवेंद्र जी से जुड़ना चाहते हैं, वो सारे सारे परिवारों को मेरी विनती है कि भारतीय जनता पार्टी के इस संगठन पर्व में आप लोग पार्टी का मेंबरशिप लीजिए हमारे रविंद्र चौहान जी संगठन पर्व के प्रभारी भी है वो तो हम घर घर भी जाने वाले घर चलो अभियान भी करने वाले हैं एक जनवरी से हमने ये शुरुआत की है पांच जनवरी को हमने एक बड़ा ड्राइव दिया है जिसमें मुख्यमंत्री मैं सारे पदाधिकारी हम लोगों ने कैंप लगवाकर मेंबरशिप किए है पूरे महाराष्ट्र में एक लाख रूथ पर हमारे सारे पदाधिकारी फिर एक बार जाएंगे घर चलो अभियान करेंगे और घर चलो अभियान करके हम फिर एक बार डेढ़ करोड़ परिवार तक पर जाकर मेंबरशिप करेंगे इस मेंबरशिप का इतना ही उद्देश्य है कि केंद्र सरकार राज्य सरकार की योजनाएं भारतीय जनता पार्टी अपने मेंबरशिप के माध्यम से आगे करना चाहती है हर व्यक्ति को केंद्र और राज्य सरकार की योजना ज्ञात होनी चाहिए हमारा जब मेंबर कोई भी व्यक्ति बनता है तो ऑटोमेटिक वो हमारे सिस्टम में आता है हम उनके थ्रू गरीब आदमी के लिए जो योजनाएं बनती है समाज के लिए योजनाएं बनती है व्यक्ति के लिए योजनाएं बनती है आदिवासी और बागाचोली समाज के लिए योजनाएं बनती है इस योजना को डायरेक्टली हम इस मेंबरशिप के माध्यम से समाज तक पहुंचा सकते हैं इसलिए मेंबरशिप का डेटा हम करते हैं तो एक करो, करोड़ डेढ़ करोड़ मेंबरशिप जब हमारे पास आ जाएगी तो निश्चित हमारे पास का जो सिस्टम है डेढ़ करोड़ तक हमने किए हुए काम भेज सकते हैं इसलिए हम मेंबरशिप करना चाहते हैं आने वाले दिनों में दो तीन ड्राइव हो गए बारह जनवरी को बारह जनवरी को जो शिरडी में अधिवेशन होने जा रहा है उस अधिवेशन में मैंने पहले भी कहा है कि अधिवेशन का जो उद्घाटन है माननीय राष्ट्रीय अध्यक्ष नड्डा जी करेंगे समापन अमित भाई करेंगे और ये अधिवेशन में जो पंद्रह हजार प्रतिनिधि आ रहे हैं उनको भी हमने कहा है कि आप ढाई सौ परिवारों के पास जाकर घर चलो अभियान कर कर वो मेंबरशिप बनाकर ही इस अभियान में आए इस अधिवेशन में आए संक्रमण के बारे में मैंने अभी अभी कहा केंद्र की सरकार राज्य की सरकार मिलकर एक एसओपी जो होगा जो भी केंद्र से आएगा जो उसका क्या-क्या इसमें प्रिकॉशंस लेने स्टेट को प्राइमरी हेल्थ सेंटर तक क्या-क्या प्रिकॉशन लेने हैं हमारे हर गांव में जो प्राइमरी हेल्थ सेंटर है सब सेंटर्स से, है वहां पर हमारी हर गांव में एक नर्स होती है हमारी हेल्थ की व्यवस्था होती है आशा वर्कर होती है होती है और कलेक्टर से कमिश्नर से हमारी सरकार की जो यंत्र है ये सारी यंत्रणा को क्या क्या प्रिकॉशन लेने हैं इसके लिए माननीय मुख्यमंत्री देवेंद्र जी ने ऑलरेडी आपको ब्रीफ किया है हमारे हेल्थ मिनिस्टर मुख्यमंत्री और हम सारे सरकार के प्रतिनिधि निश्चित रूप से इसको पूरी तरह से केयर करेंगे ताकि हमारे महाराष्ट्र में संक्रमण ना फैले और उसके फैलने के पहले ही हमने आ, हमारे जनता को कैसा सुरक्षित रखे इसका हम पूरा ध्यान दे थोड़ा सा इसमें तपास की बात है मैंने पहले ही कहा कि जब ऐसे सेंसिटिव विषय का तपास चलता है उस समय बयानबाजी ये तपास के जो यना होती है उसको डिस्टर्ब कर सकती है तपास की को डायवर्ट हो सकता है तपास की दिशा भी भटक सकती है कोई भी पार्टी के पदाधिकारी हो नेता हो एम एल ए हो एम पी जो इन्होंने ऐसे ऐसे सेंसिटिव केस में सरकार का सपोर्ट करना चाहिए उनके पास कुछ एडिशनल कुछ इंफॉर्मेशन है वो सरकार को देनी चाहिए सरकार उसके भी काम करेगी देवेंद्र जी ने पहले ही कहा कि इस सेंसिटिव बीड़ के, बीड़ के इस केस में सारी यंत्र काम पर लगाई है जो जो तरीके से उनको आ, इनका तपास करना है वो सारी यंत्र वहां काम कर रही है नेताओं को सभी पार्टियों को मेरी विनती है कि देवेंद्र जी ने किया हुआ आवाज सुने उनने कहा कि आप मुझे एडिशनल माइक दीजिए पूरा काम हम करेंगे बयानबाजी करके पत्रकबाजी करके मोर्चा आंदोलन करके हम इस सेंसिटिव प्रकरण को आ, कहीं भी डाइवर्ट ना हो तपास को एक अच्छी दिशा मिले और तपास में अंतिम ऐसा हो कि कोई भी आरोपी इसमें ना छूटे वो उसको जो आ, वो एफआईआर में कहा है वो बड़ी से बड़ी शिक्षा आरोपी आरोपित होनी चाहिए इसलिए हम सबका हमारी संस्कृति में रहिए महाराष्ट्र की हम सब मिलकर ऐसे आकर हम आगे जाते हैं और आरोपी को बचने दे देते मुझे लगता है सारी पार्टी इसमें विचार करें अलग अलग खबरें कृषि मंत्री जी का बयान सामने आया है क्या लेट हो सकता है देखिए माननीय मुख्यमंत्री जी और हमारे सरकार ने सीधा कहा है कोई भी योजना का कोई भी योजना से संबंध नहीं आता है लाडली बहना योजना का अकाउंट ही अलग है उनका बजट ही अलग है कृषि कर्ज माफी का बजट जो करना है वो अलग से बजट होगा हर योजना के हेड्स अलग होते हैं उसका बजट ही अलग होता है किसी कारण से कोई योजना लेट नहीं हो सकती योजना के लिए जो योजना जी विषय के लिए बनती है वो आगे जाती है ऐसा कॉन्ट्रावर्सी कभी नहीं होगी कि यह योजना चालू की बन होगी मुझे लगता है सारी योजना जो जो माननीय मुख्यमंत्री जी ने कही है और हमारे मैनुफेस्टो में जो जो, जो जो हमने कहा है वो सारा पूरा करेंगे करेगी मैं अपने वारित है माननीय देवेंद्र जी ने अपने संगित प्रत्येक योजना तो बजेट वेगढ़ा है मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजनेचा बजेट वेगळा आहे त्याचा हेड वेगळा त्याकरता आवश्यक त्या ठिकाणी आवश्यक, निधीची व्यवस्था सरकारने केली आहे आणि त्यामुळे या योजनेमुळे ही योजना बंद पडेल या योजनेमुळे ही योजना बंद पडेल काहीच संबंध नाही आहे प्रत्येकाच्या यो, प्रत्येक योजना वेगळी आहे आणि महाराष्ट्राच्या सरकारने जे जे वचन जनतेला दिले आहे जो जाहीरनामा दिला आहे तो जाहीरनामा आम्ही पूर्ण करतो एक वाजता